आज आपण गणपती बाप्पाच्या नैवेद्याच्या ताटामध्ये एकदम साध्या सोप्या पद्धतीने आणि अगदी पटकनी होणारी थाळी इथे बघणार आहे. आपल्या 9 दिवसाच्या 9 थाळ्यांमध्ये अगदी आपण सात्विकपणा इथे जपण्याचा प्रयत्न केलेला आहे. सगळ्यांना आवडेल आणि बनवायलासुद्धा सोपी जाईल अशी आपली ही थाळीमध्ये कढी बनवून घेणार आहे. महाराष्ट्रीयन कढी, महाराष्ट्रीयन मसाला भात, महाराष्ट्रीयन प्रसादाचा शिरा आणि महाराष्ट्रीयन शापूची भाजी, महाराष्ट्रीयन चपाती, महाराष्ट्रीयन वांग्याचे कुरकुरीत काप आणि सगळ्यांना आवडणारी मोकळी सुटसुटीत अशी बुंदी अशा आपल्या ताटाची लज्जत आणि शान खाऊन जाणारी आहे. तर चला पटकन रेसिपीकडे वळूया. सगळ्यात पहिलं आपण इथे कढी बनवून घेणार आहे. त्यासाठी मी इथे दही घेतलेले आहे. आता किती लोकांसाठी तुम्ही बनवताय त्यानुसार तुम्ही इथे दही घेऊ शकता. त्यामध्ये 2 ते 3 चमचे आपल्याला बेसन पीठ घालून मिक्सरला आपल्याला हे फेटून घ्यायचं. म्हणजे बेसन पीठ आणि दही व्यवस्थित एकसंघ होतं आणि दहीसुद्धा ताकासारखं असं पातळ होतं. त्यानंतर ना कढईमध्ये पळीभर तेल घालून आपल्याला जिरी मोहरी घालून घ्यायची आहे. जिरी मोहरी घातली की आपण यामध्ये लसणाचा वापर करणार नाही आहे, पण इथे आलं, हिरवी मिरची आणि जिरीचा जो ठेचा बनवून घेतलेला आहे तो 1 चमचा घालायचा. कढीपत्ता घातलेला आहे. त्यानंतर ना यामध्ये आपल्याला घालायचा आहे हिंग, हळद, कोथिंबीर आपल्याला यामध्ये घालायची आहे. 1 चमचा चवीप्रमाणे मीठ घालून घेतलेलं आहे. अर्धा किंवा 1 मिनिटभर आपल्याला तेलामध्ये हे चांगलं परतून घ्यायचं. गॅस मात्र आपल्याला इथे बारीकच ठेवायचा आहे. त्यानंतर ना आपण फेटून घेतलेलं कढीचं जे मिश्रण आहे दह्याचं ते यामध्ये घालायचं. पाणी आपल्या अंदाजानुसार आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. कढी जास्त पातळ किंवा घट्ट बनवायची नाही. आणि त्यानंतर ना सगळ्यात शेवटी घालायचं आहे आपल्याला इथे आपल्या आवडीनुसार गूळ. आंबट गोड, थोडीशी हलकीशी तिखट अशी कढी खूप छान लागते. कढीला उकळी येईपर्यंत कढी आपल्याला इथे सारखी हलवत राहायची. त्यामुळे काय होतं, कढी फुटत नाही आणि एकसंघ असं कढीला घट्टसरपणा येतो. तर इथे बघू शकताय छान उकळी आलेली. उकळी आली की थोडा वेळ अशीच उकळती ठेवायची. कढी आपली इथे बनवून तयार झालेली आहे. कढी बनवून तयार झाली की आपण इथे भात बनवून घेणार आहे महाराष्ट्रीयन पद्धतीने. कढईमध्ये तेल घालायचं, जिरी मोहरी घालायची. तुम्हाला खडा मसाला तेलामध्ये जर भाजून घ्यायचा असेल तर तेलामध्ये घाला किंवा तसाही भाज्यांबरोबर घातला तरी चांगलं. आलं, हिरवी मिरची आणि जिरीचा ठेचा, कढीपत्ता आणि एक टोमॅटो चिरून घेतला आहे तो आपल्याला घालून तेलामध्ये हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. 1 चमचा मीठ घालायचं आहे चवीनुसार. परत एकदा हलवून घ्यायचं. हळद, हिंग घालायचे आपल्याला, धने पावडर, लाल तिखट, मिक्स मसाला आणि गरम मसाला जो आपल्याकडे ज्यामध्ये लसणाचा वापर नसतो, घरी बनवलेला गरम मसाल्याचा वापर यामध्ये बनवायचा. कोथिंबीर घालायची आहे आणि त्यानंतर आपल्या घरामध्ये ज्या भाज्या असेल तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये भाज्या कोणत्याही घालू शकता. त्यानंतर तांदूळ एक वाटी मी स्वच्छ धुवून घेतलं होतं. तांदूळ तुमच्या घरात जो आहे त्या तांदूळ इथे वापरला तरी चालेल. व्यवस्थित आपल्याला हे सगळं हलवून घ्यायचं. आता एक वाटी तांदळासाठी 2 किंवा 2.5 वाट्या पाणी आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं. पाणी इथे मी साधंच घातलेलं आहे. भात व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे आणि उकळी आल्याच्या नंतरनं आपल्याला यावरती झाकण ठेवायचं. भाताला एक उकळी काढून घ्यायची, भात व्यवस्थित हलवून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला झाकण ठेवून 10 मिनटं वाफेवरती भात आपल्याला इथे शिजवून घ्यायचा. तर इथे तुम्ही बघू शकता 10 मिनिटानंतरनं एकदम मोकळा सुटसुटीत असा मसाला भात आपला इथे बनवून तयार झालेला आहे. मसाला भात बनवून घेतलेला आहे. त्यानंतर आपण पुढची रेसिपी इथे बघणार आहे. वांग्याचे काप आपण बनवून घेणार आहे. नेहमीच आपण वांग्याची भाजी बनवत असतो, पण आज आपण आपल्या नैवेद्याच्या ताटामध्ये वांग्याचे काप बनवून घेणार आहे. आपली जी छोटी छोटी वांगी असतात तीच आपल्याला याचे काप असे बटाट्याच्या चकलीसारखे करून घ्यायचे. कोथिंबीर, लिंबू पिळायचा, मिरचीचा ठेचा घालायचा आहे, मीठ घालायचं, हळद, हिंग घालायचं आहे, लाल तिखट घालायचं आहे, थोडीशी धने पावडर घालायची आहे आणि त्यानंतर यामध्ये थोडंसं एक चमच्याभर तेल घालून आपल्याला हे सगळं वांग्याच्या कापांना चोळून 5 मिनिटभर आपल्याला असंच ते ठेवायचं. म्हणजे त्यामध्ये व्यवस्थित मसाला, हळद, मीठ आणि लिंबाचा रस जो घातलेला असतो तो खापांमध्ये व्यवस्थित मुरला जातो. व्यवस्थित प्रत्येक खापाला आपल्याला हे सगळं चांगलं असं चोळून घ्यायचे. तर इथे आपण मसाला चोळून घेतलेला आहे. त्यानंतर ना कोटिंगसाठी आपण इथे 2 चमचे तांदळाचं पीठ आणि 2 चमचे रवा घेतलेला आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे, हळद, लाल तिखट, धने पावडर आणि जो आपला मिक्स मसाला असतो तो आपल्याला यामध्ये घालून हे सगळं चांगलं मिक्स करायचं, एकत्र करायचं पिठामध्ये. आणि त्यानंतरनं जे आपण वांग्याचे काप करून घेतलेले ते यामध्ये असं कोटिंग करून घ्यायचं. जरासं हाताने चांगलं असं दाबायचं, म्हणजे रव्याचं आणि तांदळाच्या पिठाचं कोटिंग जे ते व्यवस्थित वांग्याच्या खापावरती बसलं जातं. या पद्धतीने आपण बनवून घेतलं की पॅन इकडे गरम करायला ठेवला होता, त्यावरती तेल पसरून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला इथे काय करायचं आहे, जे वांग्याचे काप आपण बनवून घेतलेले ते यावरती ठेवायचं. आता इथे आपल्याला गॅस बारीक करायचा आहे, गॅस मोठा अजिबात ठेवायचा नाही. बारीक गॅसवरतीच आपल्याला वांग्याचे काप व्यवस्थित असे कुरकुरीत होईपर्यंत शिजून घ्यायचे. सगळे काप ठेवून घेतले की परत एकदा वरनं आपल्याला तेल घालून घ्यायचं, वरच्या बाजूने सुद्धा. खालच्या बाजूने आपण पॅनवरती घालून घेतलेले आहे, वरच्या बाजूने आपल्याला तेल घालून घ्यायचं. थोडंसं 5 मिनिटभर आपल्याला झाकण ठेवायचं, म्हणजे काप जे असतात ते पटकन शिजले जातात. त्यानंतर आपल्याला हलक्या हाताने काप उलटण्याने असे उलटे करायचे. तुम्ही बघू शकता व्यवस्थित असे खालच्या साईडने ते फ्राय झालेले आणि त्यानंतर वरची साईड आपण उलटी करून घेतली की तीसुद्धा आपल्याला फ्राय चांगली शेकून घ्यायची. थोडंसं तेल घालायचं आहे. दोन्ही साईड आपण छान अशा कुरकुरीत भाजून घेतलेल्या आहे. या पद्धतीने थोडा आणखी वेळ आपण अशाच पॅनवरती ठेवणार आहे. वांग्याचे काप आपले बनवून तयार झालेले. त्यानंतर आपण इथे शापूची भाजी बनवून घेणार आहे. पळीभर तेल घालून जिरी घातलेली आहे, हिरव्या मिरच्या कापून घातलेल्या आहे आणि मुगाची डाळ मी इथे भिजून घेतली होती, तीसुद्धा आपल्याला तेलामध्ये घालून थोडीशी हलकीशी भाजून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला चिरून घेतलेली शापू यामध्ये घालायची. चवीप्रमाणे मीठ आपल्याला यामध्ये घालायचं आहे. भाजी व्यवस्थित हलवून घेऊन आपल्याला झाकण ठेवायचं 5-6 मिनिट. 5-6 मिनिटानंतर ना आपल्याला भाजी परत एकदा हलवून घ्यायची. थोडीशी ओलसर असेल तर अजून थोडा वेळ आपल्याला तशीच ठेवायची पसरून, म्हणजे कोरडी होते. तर हिरवीगार अशी शापूची भाजी बनवून तयार झालेली आहे. आता आपण गोडाचा पदार्थ म्हणजेच शिऱ्याचा प्रसाद बनवून घेणार आहे. 1.25 वाटी मी इथे रवा घेतलेला आहे, 1.25 वाटीच मी तूप घेतलं आहे, 1.25 वाटी साखर घेतलेली आहे, 1.25 वाटी दूध घेतलेलं आहे आणि 1.25 वाटी मी इथे पाणी घेतलेलं आहे. तूप गरम झालं की त्यामध्ये रवा आणि बदाम घालून घ्यायचे. हलकासा रवा भाजला गेला की त्यामध्ये आपल्याला काजू घालायचे आणि मनुके आपल्याला यामध्ये घालायचे, वेलायची पावडर घालायची आहे आणि एक केळ घेतले, ते केळ आपल्याला सुरीने याचे असे पातळ चकत्या बनवून तुपामध्ये आपल्याला घालून घ्यायचे, मनुके घातलेले. आता कधी कधी काय होतं, आपण जेव्हा प्रसादाचा शिरा बनवतो तेव्हा तो काळपट पडतो, कारण आपण केळी तशीच घालत असतो. रव्याबरोबर जर असा तुपामध्ये केळी चांगली अशी परतून घेतली तर शिरा आपला काळा पडत नाही किंवा जास्त असा चिकट होत नाही. त्यानंतर आपल्याला यामध्ये तुळशीची पानं आपल्याला यामध्ये 5-6 घालून घ्यायची आणि व्यवस्थित तुपामध्ये आपल्याला केळी चांगली परतून घ्यायची. परतल्याच्या नंतर ना दूध आणि पाणी एकत्र करायचं आणि हे आपल्याला इथे घालायचं. आता मी इथे कोमट केलेलं नाही आहे, तसंच नॉर्मल मी इथे घालून घेतलेलं आहे. हलवून घेतलं की झाकण ठेवायचं 5 मिनिटभर. 5 मिनिटानंतर ना तुम्ही बघू शकता आपलं दूध आणि पाणी जे आपण घातलं होतं ते पूर्ण असं शोषून घेतलेले शिऱ्याने. आणि त्यानंतर साखरसुद्धा मी इथे 1.25 वाटीच घेतलेली आहे. साखर घालून घ्यायची, व्यवस्थित शिरा हलवून घ्यायचा आहे आपल्याला इथे. शिरा हलवून घेतला की परत आपल्याला काय करायचं आहे, यावरती झाकण ठेवून 5 मिनिटभर शिरा आपल्याला इथे साखर विरघळेपर्यंत शिजून घ्यायचा. तर 5 मिनिटानंतर ना तुम्ही इथे बघू शकताय शिरा व्यवस्थित असा आपला बनला गेलेला आहे आणि छान असा मऊ लुसलुशीत पांढरा शुभ्र झालेला आहे. आता आपण चपातीसुद्धा नेहमीप्रमाणेच आपण चपात्या बनवतो तशाच मी चपात्या इथे बनवून घेतलेल्या आहे, त्यामुळे चपात्यांचा व्हिडिओ मी यामध्ये केलेला नाही आहे. तर आता थाळी आपण नैवेद्याची बनवून घेणार आहे. भाताने सुरुवात केलेली आहे, रवा ठेवून घेतलेला आहे प्रसादाचा शिरा, कढी, वांग्याचे काप, शापूची भाजी आणि गरमागरम अशा चपात्या आपण इथे ठेवून घेतलेल्या आहे. आणि 2 दिवसापूर्वीच बाप्पाच्या प्रसादासाठी आपण बुंदी घरीच बनवली होती, त्याचा व्हिडिओ आपण पहिला आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तिथं जाऊन तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने आज आपण थाळी बनवून घेतली.